सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली बाळीवेस परिसरात भर पावसात जल्लोष करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली बाळीवेस परिसरात भर पावसात जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी शिक्षण मंडळाचे माजी सदस्य केदार मेंगाणे, बाळासाहेब मुस्तारे, नागनाथ मेंगाणे, जगदीश जम्मा, रेवणसिद्ध आवजे, प्रवीण वाले, शंकर सातभाई, लोकेश इरकशेट्टी, सिद्धू निशाणदार, प्रशांत आवजे, सागर दीक्षित, प्रमोद हिंगमिरे, शिवा माळशेट्टी, जयेश जोशी, निलेश मसरे, अजिंक्य शिंदे, मयूर वाले, गणेश कळके, राजू म्हेत्रे, पुष्कराज मेत्री, अमोल साखरे, कौशिक वाले, चिदानंद मसरे, सचिन बेलुरे, सिद्धार्थ खुने, गणेश नागशेट्टी, अविराज वाले, राहुल पसारगे, शुभम उळागड्डे, शिवराज हिंगमिरे, योगेश हदरे, दीपक सातभाई, राहुल मसरे, सोमनाथ कळके, नागेश रेशमे, योगेश सातभाई, विशाल मुस्के, संदीप जवळकर, प्रमोद मोकाशी, गुरुशांत मोकाशी, शुभम महिंद्रकर, किरण पांढरे आदी उपस्थित होते.
गेल्या दहा वर्षात जे काँग्रेस पक्ष पिछाडीला गेला होता, आज त्याची कसर प्रणिती शिंदे यांनी भरली. आज प्रणिती शिंदे हे एक्क्याऐंशी हजार मतांनी निवडून आले. हे खरोखरच एक लोकशाहीचा विजय आहे. हे सोलापूरकरांचा विजय आहे. सोलापूरकर ह्या सोलापूरकर प्रणिती प्रणिती शिंदेवर ते विश्वास ठेवला, ते नक्की शंभर टक्के विश्वास पात्र राहतील. गेल्या दहा वर्षामध्ये कोणी कुठलाही खासदार सोलापूरसाठी काही काम केलं नाही आणि लोकांमध्ये जे दरवाढीचे, शेतीचे मालाचे वाढीचे आणि शेतीमाल जे मिळत नव्हते आणि असे काही गोष्टी शासनाने काम केले नाही आणि त्यामुळंच लोकांमधले खदखद आज लोकांनी दाखवून दिलं मत मतपेटीद्वारे की भारतीय जनता पार्टी हे फसवेगिरी पार्टी आहे, फक्त फसवून लोकांना मतं घेते आणि लोकांसाठी काही काम करत नाही. अशा या पक्षाला जाणून बुजून लोकांनी गाडले गेलेले आहे.